आता हे आपल्या मिसेस आहेत. तर कधी तुम्हाला असं झालंय काय की तुम्ही चांगलं बनवताय, तुम्ही बनवा मी खातो फक्त, असं म्हणलं का कधी? <laughs> अगदी जबरदस्त सोलकढी आहे, एक नंबर. पिल्यानंतर कळणार. असं कर तुम्ही तिथून जिबल्या चाटून काय उपयोग होणार नाही. इथे या आणि इथे याचा आनंद घ्या. कृष्णाई मिसळ. तर मित्रांनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आज आता आहे माझ्या पाठीमागं कोल्हापूरमधली सुप्रसिद्ध असणारी मिसळच्या सिरीजमध्ये आपण एका अशा ठिकाणी पोहोचलो जिथं आपण खाणार आहे एक आगळी वेगळी मिसळ. त्यांची टेस्ट आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या ठिकाण जे आहे माझ्या पाठीमागं कृष्णाई मिसळ या नावाने. आता इथं येण्याचं रिझन सांगतो. याच्या अगोदर आपल्याला ऐकायला मिळालेलं होतं, कॉमेंटमध्ये पण तुमच्या आम्हाला कितीतरी कमेंट आलेल्या होत्या की एक चांगली मिसळ तुम्ही दाखवा जे आपल्याला कोल्हापूरमध्ये आणि ST स्टँडपासून एक साधारणतः 5-6 किलोमीटरच्या अंतरावरती असणारं ठिकाण दाखवा असं तुम्ही सांगितलेलं. त्याच कॉमेंटचा विचार करून आम्ही पोहोचलो या ठिकाणी. चला तर आता जाऊया ही मिसळ खायला. त्याच्या अगोदर सांगतो, व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग आणि मस्त जबरदस्त होणार आहे. आणि कशी आहे, त्याची क्वालिटी काय आहे, किंमत किती आहे, त्या ठिकाणाचा पत्ता, या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला मिळणार आहे या व्हिडिओमध्ये. चला तर तुम्ही या माझ्या पाठीमागे. आतमध्ये आपण जसं एंटर करतोय तसं आपल्यासमोर ठेवलेला आहे हा एक सुंदरसा फिश टँक. बघितल्यानंतर अगदी तुमचं मन भरून येणार आहे आणि तुम्हाला मजा येणार आहे. तिथं दिसते बघा. आणि ॲक्च्युली हा जो गोल्डन कलरचा मासा आहे ना, हा फिश दिसतोय ना, आमच्या घरामध्ये पण आहे आणि पियाचा आवडता हा गोल्डनचा. कुठला आहे पिया तुझ्या आवडता? हाच काय हा दोन्ही पण आहे. आणि ही एक शार्क सारखा जो दिसणारा मासा आहे तो पण पियाचा चांगला आवडता. आणि त्याच्यानंतर अशी ही एक ही अशी बैठक व्यवस्था इथे केलेली आहे, अशा पद्धतीने इथे केलेलं आहे. इकडे त्यांच्याकडे फक्त मिसळच नाही तर कटवडा पण आहे, सोलकढी पण आहे, चहा, स्पेशल चहा, कॉफी, एक्स्ट्रा शेव चिवडा, या सगळ्या गोष्टी आहेत.
कट द्या ना.
ही आहे मिसळ.
जबरदस्त आहे सांगायचं झालं तर. दुसरी गोष्ट महत्त्वाची काय, मला प्रत्येक व्हिडिओमध्ये मला विचारले की KD साहेब तुमच्या हातामध्ये जे घड्याळ आहे ते कोणतं आहे, कोणत्या कंपनीचं आहे, काय आहे. ह्याची खाली मी तुम्हाला कमेंटमध्ये खाली हे टॅग करतो. हे नॉईजचं घड्याळ आहे ॲक्च्युली, आणि हेच मी तुम्हाला खाली कमेंटमध्ये टॅग करतो खाली, तिथून तुम्ही घ्या, आवडलं तर तुम्ही परचेस करा नक्की. चांगला आहे, मला तर खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. आणि जे आयफोनचं आहे ते आता माझ्याकडे नाही आणि ते पियानं घातले. ॲपलचं सगळं पियाकडं आहे, ॲपलचं माझ्याकडे काय नाही. माझ्याकडे फक्त ॲपल आहेत खायचे, 60 रुपये किलोनं मिळतात तेवढंच आहे. ॲपलची घड्याळं सगळी पियाकडे आहेत. आता काय करूया, खाऊया, जास्त वेळ न घालवता. अंदाज लावू शकताय मी एवढ्या वेळा पाणी प्यायल्यानंतर मिसळ ही किती जबरदस्त आणि झणझणीत असणार आहे. हे सगळं संपवतो पहिला मी. चांगले टेस्ट करण्यास. तर मला विचारला कशी आहे ही मिसळ, मिसळ अतिशय चांगली, मस्त, कोल्हापुरी झणझणीत जबरदस्त मिसळ आहे. एकदा ना एकदा तरी तुम्ही कोल्हापूरमध्ये कुठेही येत असाल तर इथं येऊन मिसळ ट्राय करायला अजिबात विसरू नका. फायनली मित्रांनो, तुम्हाला मी ही मिसळ कशी आहे हे तर तुम्हाला मी आता दाखवलं. आता जाणून घेऊया आपण थोडीशी माहिती. ही मिसळ ही जी चटपटीत एवढी झणझणीत कोल्हापूरमध्ये मिळणारी ही मिसळ नेमकी मिळते कुठं आणि हे बनवणारी व्यक्ती यांच्याशी थोडंसं एक दोन चार गोष्टी बोलूया, बघूया. आपल्यासोबत आहेत ती मॅजिकल माणूस जे हे सगळं बनवतात. या दादा नमस्कार, तुमचं नाव सांगा जरा.
नमस्कार, माझं नाव अतुल वसंतराव मुळे, राहणार आमच्या मिसेस.
ठीक आहे, आणि या कोण आहेत मॅडम, नाव सांगा.
प्रियांका अतुल मुळे.
ठीक आहे, आणि आपण दोघं हे बनवत आहे.
हो,
या हॉटेलचं नाव सांगा.
कृष्णाई मिसळ तो फक्त कोल्हापूरची.
अच्छा, ठीक आहे. आणि ह्याच्यासोबत आणखी एक गोष्ट काय सांगा, मिसळ तुमची खाऊन बघितली, मिसळ तर तुमची एक नंबर आहे अगदी, म्हणजे कोल्हापूरचं नाव रोशन करणारी मिसळ आहे ना, त्यासाठी काय म्हणजे हरकतच नाही असं मी सांगेन तुम्हाला. आता काय गोष्ट सांगा, कशी सुरुवात झाली या मिसळची?
मिसळची मी या व्यवसायात नवीन पडलो. माझा अगोदर घरी जेवण करायचा छंद होता.
अच्छा.
त्यातून असंच आम्ही दिंडीला पायी दिंडी वारी चालत जातो.
हा.
12 वर्षी वारी केली. दिंडीमध्ये मी एकदा मिसळ केली. तिथे लोकांनी मला प्रोत्साहन दिलं की तू एवढी उत्कृष्ट कला आहे तर तू कुठं हॉटेल घाल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्या दृष्टिकोनातून मी इथं हॉटेल चालू केलं.
हम्म.
आपल्या सगळ्यांना प्रतिसाद चांगला मिळत आहे.
हा. अच्छा, ठीक आहे. आता काय सांगा, ह्याच्यासोबत एक गोष्ट तुम्हाला विचारेन. आता हे आपल्या मिसेस आहेत, तर कधी तुम्हाला असं झालंय काय की तुम्ही चांगलं बनवताय, तुम्ही बनवा मी खातो फक्त, असं म्हणलं का कधी?
<laughs> बऱ्याचदा असं झालेलं आहे की आता आम्ही या व्यवसायात पडल्यापासून तर बऱ्याचदा असेच झालेलं आहे की तुम्ही करा, आम्ही बसून खातो.
अच्छा, ठीक आहे. ती ऑनेस्टली खरं उत्तर त्यांनी दिलेलं आहे आणि असावं, जर ह्यांनी बनवत्यात चांगलं तर ह्यांनी बनवून द्यायलाच पाहिजे, हे काही नवीन नाहीये. आता जाणून घेऊया ह्या हॉटेलचा पत्ता कसा आहे, वेळ कशी आहे. जरा काय सांगा आता ह्या हॉटेलचा पत्ता कसा आहे?
हा हॉटेलचा पत्ता आपलं महालक्ष्मी मंदिर, रंकाळा रोड, ताराबाई रोड आहे. ताराबाई रोडला Sakoli corner, near Bhagwati lodge, SBIचे ATM आहे. ATMला लागूनच आहे आपलं साकोली कॉर्नर, शिवाजी पेठ, कोल्हापूर.
अच्छा, ठीक आहे. आणि त्यासोबतच सांगा, ही मिसळचा आनंद घ्यायला येणारी माणसं कोणत्या वेळेत यायला पाहिजे?
सकाळी आपली मिसळ 6:30ला म्हणजे 7ला तयार असते, रेडीमेड असते मिसळ. सकाळी 7 ते 12 वाजेपर्यंत फुल गर्दी असते. एक अर्धा तास थांबावं लागतं, पण आपल्याला चव काय आहे ती पाहण्यासाठी ते अतोनात प्रयत्न करून तुम्ही थांबून मिसळ खाऊन जावा, हाच आम्हाला सांगायला प्रश्न आहे. त्यानंतर संध्याकाळी दुपारी 3 वाजेपर्यंत असते. सकाळी 7 ते 3 हा आपली टायमिंग आहे.
जसं की तुम्हाला टाइम सांगितलं दादांनी, ते स्क्रीनवरती तुम्हाला सुद्धा शो होत असेल आणि ह्या हॉटेलचा पत्ता खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा गुगल मॅप सहित मिळेलच. त्यासोबतच आणखी एक महत्त्वाची गोष्ट काय आहे जे यांनी सांगितले बघा, मिसळ खाण्यासाठी गर्दी खूप असते, तर तुम्ही गर्दी आहे म्हणून इथून रिटर्न जाऊ नका, मिसळ खाऊनच जावा आणि थोडंसं धीर धरून तुमच्याकडे थोडा एक अर्धा तास शिल्लक ठेवून या, जेणेकरून का ही मिसळ तुम्हाला चांगली मिसळ जर खायचं असेल ना तर थोडीशी वाट बघावी लागते. हे ठिकाण. आता सांगा कमेंटमध्ये कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ. मी भेटत आहे तुम्हाला अशाच नवनवीन इंटरेस्टिंग ठिकाणी, तोपर्यंत जय हिंद. हा बोर्ड कृष्णाई मिसळचा. हा जो रोड आहे हा महाद्वार रोड म्हणतोय आपण, समोर जो पुढं आहे तो, आणि महालक्ष्मी मंदिरापासून जो सरळ रस्ता जो हा गेलाय तो हा रस्ता गेलाय रंकाळ्यावरती, रंकाळा चौपाटीला. आणि तुम्ही इकडून महालक्ष्मी मंदिरापासून बाहेर पडला ना, बरोबर तिथून बाहेर पडल्यानंतर माधव रोडला येत आहे. माधव रोडपासून सरळ साकोली कॉर्नरचा हा कॉर्नर आहे. त्यानंतर तुम्ही सरळ आला की तुम्हाला इथं एक त्रिशक्ती मेडिकल हे समोर दिसायला लागले, त्याच्या समोर बरोबर टर्न घ्यायचा आहे, इकडं स्ट्रेट यायचं आहे. हे जातोय आपण सरळ कृष्णाई मिसळला बरोबर, आणि ह्या ठिकाणी पोहोचतोय आपण बरोबर ह्या फायनली ह्या ठिकाणी.